तीनशे ऐंशी रुपये तीनशे तीनशे तीस चाळीस तीनशे एकावन दोनशे ऐंशी तीनशे चाळीस चारशे एक रुपये तीनशे ऐंशी रुपये चारशे रुपये तीनशे नव्वद चारशे एक रुपये तीनशे सत्तर रुपये दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी तीनशे अकरा रुपये दोनशे पन्नास रुपये रुपये बी बी दोनशे दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये दोनशे ऐंशी नव्वद तीनशे दोनशे पन्नास साठ रुपये

यम यम दोनशे तीस चाळीस दोनशे तीस दोनशे पन्नास साठ पासष्ट दोनशे चाळीस पन्नास दोनशे पन्नास साठ सत्तर पंचाहत्तर ऐंशी यो दोनशे अकरा पंधरा दोनशे रुपये दोनशे दहा वीस तीस चाळीस एक्कावन तीस पस्तीस दोनशे एक्कावन दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी दोनशे रुपये दोनशे तीस पस्तीस रुपये दोनशे तीस चाळीस दोनशे पंचवीस दोनशे रुपये एकशे ऐंशी नव्वद रुपये एकशे ऐंशी एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर एकशे नव्वद